नमस्कार, मी ज्ञानदीपचे डॉक्टर एस व्ही रानडे.
नमस्कार.
आज मला आनंद होतो की आज माझे सहकारी जुने डॉक्टर यशवंत तोरो यांच्या ऑफिसमध्ये मी आलेलो आहे. डॉक्टर तोरो आणि आमचा संबंध फार पूर्वीपासून आहे. म्हणजे मला इथं वालचंद कॉलेजवर लागल्यानंतरच तिथं अडुसष्ट सत्तर सालापासूनच हे तोरो सर वालचंद विलिंग्डन कॉलेजवर प्रोफेसर होते. त्यांचा प्राणीशास्त्र विषय आहे, त्यांनी त्याच्यात पी एच डी केलेली आहे आणि ते तिथं हेड होते. आणि मी स्वतः मराठी विज्ञान प्रबोधिनीचं काम करत होतो. तर सर्वात पर पहिल्यांदा आम्ही विजयकुमार शहा, डॉक्टर विजयकुमार शहा आणि डॉक्टर तोरो आणि वि वेलिंग्डनवरचे काही प्रोफेसर्स आणि राणी सरस्वती कन्या शाळेतले यद लिमये, पुन्हा सोमण असे करून, हां येस, हो, ते उषा कुलकर्णी यांच्याबरोबर विज्ञान परिषद सुरू केली पहिल्यांदा, नंतर विज्ञान प्रबोधिनी सुरू केली.
आणि आणि त्या बाई उषा कुलकर्णी.
एकोणीसशे एक्क्याऐंशी साली विज्ञान प्र आपली विज्ञान प्रबोधिनी सुरू झाली तेव्हा हे अध्यक्ष होते.
हो.
त्यानंतर आम्ही सगळ्या शाळांमध्ये विज्ञान प्रसाराचं काम केलं आणि स्वतः तोरो स्वतः ॲडमिनिस्ट्रेटर, उत्तम ॲडमिनिस्ट्रेटर असल्यामुळं त्यांच्या दृष्टीने हे आमच्या प्रबोधिनीचं काम खूप चटकन वाढलं सगळीकडं. सगळ्या शाळांमध्ये मराठी विज्ञान प्रबोधिनीचे शिक्षक आमच्याशी लिंकडअप झालेले होते. त्यावेळेला माझा भाऊ श्रीकांत हा मिरजेला विद्यामंदिरला मुख्याध्यापक होता, कंटक सर होते का, या सगळ्यांचा वापर करून आम्ही खूप चांगलं काम केलं. त्यानंतर मधल्या काही काळामध्ये थोडा गॅप पडली. नंतर विलिंग्डन कॉलेजमध्ये विज्ञान संच हे एक महिन्याचे कार्यक्रम तोरो सर करत होते. तोरो सरांच्याकडे वेलिंग्डनचं जवळजवळ सगळं ॲडमिनिस्ट्रेशन होतं आणि प्राणीशास्त्र विभागाचे ते एक्सपर्ट होते. त्यांचा रिटायरमेंटनंतर त्यांनी गणपती कॅन्सर इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून काम केलं आणि आतासुद्धा कृष्णा व्हॅलीमध्ये ते चेअरमन आहेत. तर मला असं विचारायचं आहे की तुमच्या एकंदर जीवनाचा तुम्ही थोडासा आढावा घ्या की पूर्वीपासून तुमचं शिक्षण कसं झालं, काय केलं, तुमच्या काय विजन आहे, काय ॲक्टिव्हिटीज आहेत, पुढच्या काळात काय करणार आहे. आणि सुदैवाने माझी मुलगी, मुलगा, पतोण्या आणि ह्यांची मुलगीसुद्धा अमेरिकेमध्ये सिलिकॉन व्हॅलीमध्ये आहे आणि आता त्यांच्या मुलींनीसुद्धा एक नवीन ए आयचं क्लास हे कोर्स करायचं ठरवलेलं आहे. सुदैवाने माझी गाठ पडली त्यांची आणि ते म्हणत ते स्वतः आले माझ्याकडं आणि म्हणले या, म्हटलं म्हटलं तुमच्या ऑफिसमध्येच आपण येऊया. तर सांगा आपण आपली माहिती.
अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे प्राध्यापक यशवंत तोरो माझं शिक्षण लहानपणी सगळं बालपणीचं शिक्षण पाटगाव सोनी म्हणून मिरजेपासनं दहा किलोमीटर बारा किलोमीटर अंतर सोनी नावाचं गाव आहे.
अच्छा.
अडीच हजार वस्ती लोक वस्ती होती.
हां हां.
पाणी न पाणी नव्हतं, लाईट नव्हतं, काही नव्हतं.
हो हो. अच्छा.
तिथं माझं पहिली ते सातवी शिक्षण झालं.
हां हां.
पहिली ते सातवी शिक्षण झालं. माझे वडील डॉक्टर होते.
हां हां.
त्याच्या अगोदर काय झालं आता ते सांगायला नको, तर कट करायला नंतर कट करायला पाहिजे. तर त्याच्या अगोदर आम्ही भोशाला होतो आणि भोशाला गांधीवधानंतर जे जळीत झालं त्या जळीतात आमचा सगळा दवाखाना, आमच्या घरचे मोटरसायकल सगळी तिथं जाळून टाकली आणि मी टोटल बेघर झालो.
अच्छा. हो हो. अच्छा. अरे बापरे.
बेघर झाल्यानंतर आम्ही मग सगळे माझ्या सासू आहेत, वडिलांच्या सासरवडीला म्हणजे जोशीवाडी म्हणून आहे मिरजेला, तिथं राहायला आलो.
हो. हो.
थोडासा वडिलांच्या डोक्यावर थोडासा परिणामही झाला, काही करतीही नव्हते. पण नंतर सोनीला दत्ताजीराव पाटील म्हणून स्वातंत्र्य सैनिक होते.
हां.
आता हे सर स्वातंत्र्य सैनिक म्हणजे कुठले, वसंतदादांच्या बरोबर उड्या मारलेले जे लोक होते, ज्यांना गोळ्या लागले होते ते हे दत्ताजीराव पाटील, ते आमच्या घरी आले आणि ते म्हणजे असं असं झालंय, तुम्ही जाणार पण आम्हाला खेड्यात आम तुमच्यासारखे डॉक्टर पाहिजेच आहे.
हो. हो हो. अच्छा. हां हां हां. हां हां.
आणि मग त्याने आमच्या वडिलांना बोलून घेऊन सोनीमध्ये कोणाचा खास आहे इथं, तो मोठाच गाव हेच होतं, त्यामुळे तुम्ही भोसा सोडा सोनीला.
हो हो, बरोबर आहे.
आणि सोनीला वडिलांनी प्रॅक्टिस सुरू केलं. पहिलं सगळं शिक्षण माझं तिथं झालं. दत्ताजीराव पाटलांची त्यांचा मुलगा प्रकाश पाटील म्हणून तो आणि मी तर आम्ही क्लासमेट होतो.
हो. हां हां.
मग पहिल्या शिक्षणात त्या शिक्षणात मग पाणी नव्हतं, हे नव्हतं, सगळं सुंदर शाळा.
हो.
त्याच्यानंतर एक सुंदर खेडं, जे खेड्यात होतं सगळं त्या गावात होतं.
हां हां.
त्यावेळी सोने एक आदर्श खेडं म्हणून मी त्यावर लेख लिहिलेला आहे त्याच्यावर. ते झाल्यानंतर मग काय झालं की आठवीनंतर तिथं शाळा होती पण लांब होती म्हणताना मग मला आजोळे पाठवण्यात आलं.
हं.
आजोळ म्हणजे आमचे बंडोपंत जोशी भिक्षुक होते, त्यांच्या घरी होतं.
हां हां.
त्यांच्या मिसेस गेलो म्हणजे माझी आजी गेली होती. मग तिथं आम्ही चौघं, माझे दोन तीन मामा आणि मी असे चौघं एकत्र राहिलो होतो मिरजेला.
हो हो.
आठवीपासून अकरावीपर्यंत मिरज हायस्कूल, त्यावेळचं एक नंबरचं हायस्कूल, आणि दुसरं विद्या मंदिर, मग असे कंटक सर म्हणले ते दोन्ही हायस्कूल चांगले होते. माझं आठवीपर्यंत आठवीपासून अकरावीपर्यंत सगळं शिक्षण मिरज हायस्कूलला झालं. आता हे सगळं करत असताना परत सांगायला हरकत नाही, ह्या ह्याच्यामध्ये माझं घरचं इकडं सोनीला ज्यावेळी होतो ते दत्ताजी पाटील होते, ते काँग्रेसचे होते.
हं.
तर आमचे वडील पूर्णतः काँग्रेसचे, पण इकडं आजोळी आलं तो माझा मामा पूर्णतः संघाचा.
हं. हो हो.
म्हणजे संघाचा इतका की आम्हाला संध्याकाळी तो जेवण सुद्धा देत नव्हता. जर संघाच्या शाखेवर गेलं नाही तर रात्री जेवण नाही, असं कडक शिस्तीत संघामध्ये गेलो.
अच्छा. <laughs>
मग संघामध्ये विशेष म्हणजे माझे ओ टी सी म्हणजे त्यावेळी संघ शिक्षा वर्ग, ऑफिसर ट्रेनिंग कोर्स, अत्यंत अवघड कोर्स होते.
अच्छा.
दोन महिने एक एक महिन्याचे पुण्याला ते माझे दोन्ही कोर्स झाले संघाचे.
होय. अच्छा.
आणि आठवी नववीत असताना झालेले आहे.
हां.
त्यामुळं आता संघात एक कट्टर कार्यकर्ता जसं म्हणतात तसं मी काय म्हणजे मी शिक्षक होतो, मुख्य शिक्षक होतो, कार्यवाह होतो, सगळी संघाची कामं केली. झालं काय, त्यावेळी मध्ये आणीबाणीच्या वेळी सगळ्यांना जे अटक झाली, माझे कार्यवाह जे होते चौथाई म्हणून, काका चौथाई, त्या काका चौथांना अटक झाली आणि त्यांना फक्त माझं कुठं तर नाव आहे का पाहिजे, पण त्यावेळी संघामध्ये जे रेकॉर्ड असायचं त्यात मुख्य शिक्षकाचं नाव असायचं नाही, तर माझं नाव त्यांना कुठं सापडलं नाही, मला मला अटक झाली.
हो हो, चौथाई. हां.
नाहीतर मला तो अठरा महिन्याचा काय झाला असता, इतकं कारण मी कार्यकर्ता ॲक्टिव्ह होतो.
हां.
ते झालं, ते सगळं झाल्यानंतर आठव्या अकरावीनंतर विलिंग्डनला गेलो. विलिंग्डनला गेल्यानंतर मग तिथं नेहमीप्रमाणे अगदी त्यावेळी हेच होतं, पार्ट टाईम होतो, पार्ट टाईम फुल टाईम झालं. एकंदरीत सगळं हे करत असताना कार्य घरी बसायची सवय अजिबात नाही मुळात, त्यामुळे कुठलं ना कुठलं तरी सतत कार्य करत राहायचं. असं असताना मला रानडे सरांची ओळख झाली. कंटक सर सुद्धा, म्हणजे मी जसं एक टीचरमधला बेस्ट टीचर म्हणतात तसे कंटक, मी वेगळे वेगळे प्रयोग करायचे मुलांमध्ये, मुलांना सगळं दाखवायचं, इतकं सगळं. आणि कानिटकर म्हणून एक आमच्याकडे मायक्रोबायोलॉजी हेड होतं, मी कानिटकर आणि कंटक, तुम्हाला सांगतो झपाटलं तरी आम्ही काम करतो.
हो.
आम्हाला काय जाण्या येण्याचं भाडं नव्हतं, काय नव्हतं, स्वतःचे स्कूटर स्वतःचा पेट्रोल भरून आम्ही जात होतो सांगलीला. आणि रानडे सरच्या रानडे सर आता मी काय सांगायला हरकत नाही, ते बोलत नाहीत, पण इंथुजियास्टिक एवढं की बोलायचं सोय नाही. सतत डोक्यात विद्यार्थ्यांपर्यंत मराठीचं शिक्षण कसं यायचं हे सतत. आणि मग आम्ही भरपूर प्रयोग केले. प्रयोगातनं अनेक सगळ्यात चांगला प्रयोग जर त्या काळी झाला असेल तर आम्ही म्हैसाळ आपल्याला माहीत असेल, तर म्हैसाळात तिथं देवल म्हणून मोठी फॅमिली होती, मधु देवल.
हो, म्हैसाळ सध्या. हो
त्यांच्याकडे मग आम्ही काहीतरी करायचं ठरवलं आणि त्यांच्या शाळेत दोन दिवसाचं स्टेट लेवलचं आकाशवाणीचं आम्ही प्रदर्शन आकाशवाणीतर्फे केलं, महाराष्ट्रात प्रथम, नंतर झालंच नाही.
हो हो. <laughs> जयंत जयंत एरंडे आणि हे होते की हां, आकाशवाणीचे.
हा, जयंत एरंडे होते, त्यांच्याबरोबर केलं आकाशवाणीचं दोन दिवसाचा प्रोग्राम.
हां.
तिथं मग संध्याकाळी मुलांचं सगळे तिथल्या बायका महिलांसाठी उद्बोधन, म्हणजे वयात आल्यापासून असं एक आमचा प्रोग्राम होता, तो डॉक्टरी करून केलं.
हो हो
मधु देवलांची मुलाखत घेतली, त्या खेड्यामध्ये जाऊन सगळा प्रचार केला.
हो
आम्ही तिथं राहिलो होतो.
हो
विशेष म्हणजे आम्हा सगळ्यांना सायंटिस्ट होते, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना त्यांनी जेवायला सरकारने राजवाड्यात दिलं होतं, काय नाही एवढी मोठी माणसं वाड्यात येतो, तेव्हा सातत्यानं असं काहीतरी करत गेलं.
<laughs> हो.
मग त्याच्यानंतर मिरज स्कूलला तुमची त्यावेळी रोबोटिक्स नव्हतं, पण हे उठतात त्याला काय म्हणतो आपण,
हां
आता व्हिडिओ करतात त्याचं, त्याचा एक शो होता विमानांचा.
हां हां हां, अच्छा.
तो विमानांचा शो आम्ही जवळजवळ चार सगळ्या हायस्कूलमध्ये केला होता. सगळ्या विद्यार्थ्यांना आणून सगळे फिरवून, तेव्हा सातत्यानं काहीतरी करत राहायचं ही भावना, स्वतःचं कॉलेजचं सगळं काम संपून पंच्याऐंशी साली काय झालं, एकंदरीत माझा त्या सगळा कार्यभाग बघितल्यानंतर विलिंग्डन कॉलेजची जे डेक्कन सोसायटी टिळक आगरकर नामजोशींनी काढलेली, त्यांचं हे विलिंग्डन कॉलेज, आणि तिथे एक लाईफ मेंबरशिप म्हणून एक सिस्टीम होती की मॅनेजमेंटमध्ये प्राध्यापकांना घ्यायचं, ते निवडून यायचं, हे करायचं, कोण चांगला असेल त्याला हुडकायचं, मग ते रिकमेंड करायचं, मग त्याचं इलेक्शन व्हायची, त्यात निवडून आलं.
हो, हो, हो. हो, हो.
तर असं करून मला एकोणीसशे पंच्याऐंशी साली डेक्कन सोसायटीने लाईफ मेंबर केलं. लाईफ मेंबर केल्याचा एक फायदा झाला की मला अधिकार बऱ्यापैकी मिळाले. म्हणजे विलिंग्डनमध्ये कुठलंही काम करायचं म्हटलं की मला कोणाची परवानगी लागायची नाही.
हो, हो, हो.
तेव्हा विलिंग्डनमध्ये सांभाळून मी आणि कालिकर तेही लाईफ मेंबर माझ्याबरोबर झाल्यानंतर बोर्ड, हो, त्यामुळे असे सगळ्यांच्या बरोबर घेऊन सगळ्यांच्या बरोबर आम्ही तिथं काम केलं.
बोडस सर होते, सी आर पटवर्धन, सोनार सगळे.
तिथंच विज्ञान मंच म्हणून एक नववीच्या मुलांसाठी एक खरं म्हणजे मी तर तीन वर्षे एक नंबरनं ते विज्ञान महाराष्ट्र सरकारचा उपक्रम फक्त नववीच्या मुलांसाठी राहायची सोय, जेवायची सोय सगळी केली आणि जवळजवळ तीन वर्षे मी तो कोर्स तिथं चालवला विज्ञान विज्ञान मंच.
हो. हो. सुंदर केला तो कार्यक्रम.
बाहेरच्या लोकांना आणायचं, प्रयोग करायचे, हे करायचं, असं पूर्णतः विज्ञानचे. सगळ्यात सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्यातली फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे आकाशवाणी पुणे केंद्रावरून
हो.
विज्ञान वार्ता म्हणून फक्त विज्ञानाला निगडीत पंधरा मिनिटाचा प्रोग्राम मी वीस प्रोग्राम केले.
हो. अच्छा.
एकमेव पुढं मध्ये झालं नाही, पाठीमाग कधी होत घडलं नव्हतं. आणि एपी ऐकतं की जगामध्ये काय घडतं ते इंग्रजीमध्ये असतं, लोकांपर्यंत ते पोचत नाही, ते वाचायचं, नवीन काही नाही, ते वाचायचं, चार ठिकाणचे मॅगझिन्स आणायची, इंग्रजीमधले न्यूज बघायच्या आणि फक्त विज्ञानाच्या बातम्या द्यायच्या.
हं. हं. हो, हो, हो. हो.
वेगवेगळी मुलं आणायचं, बोलायचं मी नाही, त्याचा संयोजक मी, वेगळ्या वेगळ्या महिला आणायच्या, त्यांच्याकडनं करायच्या आणि अत्यंत पॉप्युलर प्रोग्राम झाला होता. पण सरकारचं धोरण बदललं, बंद झाला, विषय वेगळा, पण आयुष्यातला फार महत्त्वाचा घटक होता. म्हणजे ते त्याच्यानंतर स्टेट लेवलची कॉम्पिटिशन घेतली आम्ही, स्टेट लेवलची चालू मराठी विज्ञान प्रबोधिनी अधिक स्टेट लेवल असं करून मी त्यावेळी तिथं प्रेसिडेंट होतो.
हं, हं, हं. अच्छा. हो.
तेव्हा स्टेट लेवलची जवळजवळ भा महाराष्ट्रात जवळ सातशे ते आठशे लोक होते, कुणी कसाही प्रश्न विचारला तिचे उत्तर, इतका सगळा मोठा कार्यक्रम इथे साजरा केला आणि त्याला तो रिस्पॉन्स फार चांगला मिळालेला होता.
हो.
मराठी विज्ञान प्रबोधिनी जर माझा त्यामुळं असा जवळजवळ अंदाजे अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सालापासून आत्तापर्यंत होता.
हो.
मध्यंतरी काळात बदलले, शाह वगैरे गेले, माझा जरा बाजूला झालो.
हो, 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 हो.
त्याच्यानंतर मग सरांशी माझा कॉन्टॅक्ट होताच.
<chuckles>
त्याच्यानंतर हे कॉन्टॅक्ट बेसिकली त्यांच्यात आणि माझ्यातला कॉमन गुणधर्म काय आहे, घरी आरामात बसायचं नाही. त्याचा आम्ही आमच्या भाषेत लष्कराच्या भाकरी भाजायच्या म्हणायचं, पैसा कुठलाही न घेता गेलेली काम सर कधीही घेतला नाही.
हो, हो.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी मला पंच्याऐंशी लाईफ मेंबर झाल्यानंतर बंगला मिळाला राहायला.
हो, हो.
कुठे? विलिंग्डनवर. विलिंग्डनवर बंगला म्हणजे पाच मिनिटाच्या अंतरावर विलिंग्डन कॉलेज, पण मी घरातनं दहाला बाहेर पडलो तर आठशिवाय घरी जात नव्हतो कधी.
हो.
फुल टाइम डेडिकेटेड
पूर्ण डे मी जे चहाला सुद्धा कधी घरी जात नव्हतो.
आणि कॉलेजचं सगळं maintenance, administration manage कर.
vice principal vice principal होतो, त्यामुळे अधिकार भरपूर होते, रेक्टर होतो, भरपूर अधिकार होता, लायब्ररीचा इन्चार्ज होतो.
हो.
विलिंग्डनमधली सगळी पदं मी भूषवली. आता असं असताना काय झालं, आपल्यालाही माहीत नाही, सांगायलाही काय हरकत नाही, आमच्याकडे एकशे पंचवीस एकर जागा होती विलिंग्डनला.
हो. हो.
असं झालं की त्यातली जागा जवळजवळ सत्तर एकर जागा आम्ही वापरतच नव्हतो.
हो.
मग आम्हाला कळालं की सत्तर एकर जर जागा वापरली नाही तर ही सरकार ताब्यात घेणार आहे. म्हणताना मग आमच्या सोसायटीने, डेक्कन सोसायटीने विचार करून डॉक्टर बी ए पाटील म्हणून बॉटनीचे प्राध्यापक होते, पी एच डी होते, सगळ्यांनी म्हणून म्हणून आम्ही मग एक संस्था स्थापन केली, agriculture institute, applied agriculture institute म्हणून. त्याचं आता शाहू कॉलेज झाले.
हो, हो.
त्याचा पहिला फाउंडर मेंबर मी होतो, मी आणि डॉक्टर पाटील.
अच्छा. हां, हां. हो.
आठ वर्ष, म्हणजे सांगायला हरकत नाही, एक ब्राह्मण माणूस, मला मी शेतीवर कधी पाय सुद्धा ठेवला नव्हता.
बी ए पाटील.
आठ वर्ष मी त्याचा डायरेक्टर होतो आणि त्याची एवढी प्रगती केली की बोलायचं नाही. तिथं नंतर कॉलेज केलं.
हो, द्राक्षाच्या द्राक्षाचे हे होते.
मी सरांच्या इथं गेलतो परवा, बघितलं तर बघितलं तर त्या शिल्पचिंतामणी आहे ना, शिल्पचिंतामणीची जी भिंत आहे ते भिंतीला लागून तिथंपर्यंत आम्ही जाऊन तिथं बांबूचं हे केलं होतं.
हो, हो. हो. हो.
निलगिरी, नुसतं निलगिरीचं झाड, निलगिरीची जवळजवळ ऐंशी झाडं होतं. त्यानंतर नारळाची झाडं होतं, चिकूची बाग केली होती, द्राक्षाची बाग, द्राक्षाची बाग नुसती कमर्शियल तर होतच होतं, पण जवळजवळ दहा ते पंधरा व्हरायटी द्राक्षाच्या.
हो. द्राक्षाची भरपूर.
पर्पल म्हणून एक बेंगलोरची व्हरायटी होती, पर्पल द्राक्ष, इतकं सुंदर द्राक्ष होतं, त्याचं सगळं मी सांभाळलं. इन ॲडिशन टू इथं हे करत असताना इकडं शिक्षण तर होतच होतं. मला काय झालं मग ते युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशननं त्या काळी एक स्कीम आणली की टीचरला त्याचा हे रजा देऊन त्यानं पी एच डी करायची.
हं.
त्यात मी सिलेक्ट झालो, त्याला टीचर फेलोशिप म्हणतात. मग चार वर्ष मी कोल्हापूरला गेलो. <clears throat> Doctor Varute म्हणजे ते व्हाईस चान्सलर होते, ए टी वरुटे, त्यांच्या अंडर मी पी एच डी केली. ती पी एच डी
वरुटे आम्हाला शिकवायला होते सातारला.
हा वरुटे बाप होता एक सर, एक चिरमुरे विकत होती आई, इतका नो कमेंट, म्हणजे असं टीचरच बघितला नाही, इतका सुंदर टीचर.
सातारला. हो.
त्याच्याकडे पी एच डी अंडर केली. ती पी एच डी करताना विलिंग्डनला असताना मी स्वतःच्या ह्याच्यावर इंग्लंडला पेपर पाठवला, तो मान्य झाला. त्या काळी सर पाच हजार रुपये पाच हजार रुपये हा पाच हजार रुपये कर्ज काढून मी गेलो.
कॅन्सरवर होतं. उंदराच्या ह्याच्यावरती ना. हां.
पेपर तिथं पब्लिश केला.
हो.
पेपर पब्लिश केल्यानंतर ती चेअरमन होते, म्हणजे की एक स्लाईड दाखवली मी, एका स्लाईडवर तुम्हाला पी एच डी झालं पाहिजे म्हणजे, इतकं ॲप्रिशिएट केलं. आणि त्यांनी मग त्याचा मेंबर करून गेला, सर.
तिथली जी Society of Study of Fertility International Society, त्याचा मी मेंबर होतो.
हं. <chuckles>
नंतर त्यांना मग दोनशे पाऊंड आम्हाला जाण्या येण्याचं भाडं दिलं, विमानाचं भाडं सगळं दिलं त्यांनी. त्याच्यानंतर मी ऑस्ट्रेलियाला गेलो होतो दुसऱ्या कॉन्फरन्सला, तिथं सुद्धा त्यांनी दोनशे पाऊंड जाण्या येण्याच्या भाड्याचे पैसे सगळे त्यांना दिले.
हं.
किर्लोस्कर कन्सल्टंटनं एक रकमेचं पस्तीस हजार रुपये जाण्या येण्याच्या भाड्याचं तिकीटच काढून दिलं.
अच्छा. <laughs>
म्हणजे appreciation appreciation of the work एवढं. त्यामुळे सगळीकडे झालं. त्याच्यानंतर काय झालं, थोडंसं माझ्यामध्ये मिसहॅप झाला जरा, विलिंग्डन कॉलेजवर माझं एक बालंट आलं, त्यातनं आम्ही बाहेर सगळं पडलो. त्यानंतर मी डेक्कन युनिव्हर्सिटीचा सेक्रेटरी झालो. सेक्रेटरी म्हणजे सगळ्या कॉलेजेसचा, सगळ्या शाळाचा प्रमुख, फुल टाईम.
हं.
तरीसुद्धा सर मी फर्ग्युसन कॉलेजवर आठवड्यातनं तीन लेक्चर घेत होतो. मला आम्हाला घ्यायचं नव्हतं फुल टाईम सारखं मा पगार मला सोसायटी फक्त या कामात देत होतं, तरी पण फर्ग्युसनवरून मी बंगला बंगला पाच चार वर्षे तिथं होतो मी तरी.
तुम्ही फर्ग्युसन कॉलेजला होता. हां, मी आलो होतो तिथं. <chuckles> हो. रो दारात आत गेल्या गेल्याच तुमचं ऑफिस होतं. हां, आम्ही एकदा आलो होतो. हो.
कारण काय होतं, मी तर पस्तीस वर्ष शिकवतो, झुऑलॉजीला मुलं किती असायची, सात आठ दहा.
हं.
फर्ग्युसनला गेलो सर, किती मुलं असावी टी वाय साठ, सिक्स्टी. तो क्लास बघितल्यानंतर मला भरून आलं, म्हणलं मला इथं शिकवायलाच पाहिजे.
<chuckles>
आणि पोरं म्हणजे काय, स्टेट लेवलची मुलं सगळी, एन्जॉय लाईक शिक्षण किती चांगलं होऊ शकतं.
हो, हो.
मी केलं, सेक्रेटरी झालो. सेक्रेटरी झाल्यानंतर रिटायर झालो. <clears throat> Retire झाल्यानंतर काय झालं मात्र, रिटायर होता होता डी के गोसावी आपल्याला माहीत असतील. डी के गोसावी म्हणजे मावस मामा, त्यांच्या मिसेस प्रभात डी के गोसावी दोन हजार दोन साली गेले, म्हणून त्याच्यासाठी एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून या प्रभाताई गोसावी झाल्या.
हो, हो. गोसावी साहेब.
दोन हजार चार आणि पाच साली काय झालं, थोडासा त्यांना त्रास झाला आणि मग थोडासा हार्टचा काय त्रास होतो असं विचारलं.
हं.
मग मी सुट्टीत आलो होतो, ते म्हणजे रिटायर झाल्याच्या दुसऱ्या दिवशी तू मला जॉईन व्हायला पाहिजेस.
हं.
म्हणलं कॅन्सर हॉस्पिटल एक म्हणजे हॉस्पिटलचं मला काय माहीत नाही, कॅन्सरचं त्याहून काय माहीत नाही, हॉस्पिटलमध्ये किती फिरलो नाही, <clears throat> मला.